फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्या कुटुंबात त्याच्यासोबत त्याची बायको आणि एक मुलगा होता. काही वर्षानंतर त्याच्या पत्नीचे निधन झाले. त्यावेळी त्याचा मुलगा फक्त दहा वर्षाचा होता. त्या शेतकऱ्यानं दुसरं लग्न केलं. त्याच्या दुसऱ्या बायकोपासून शेतकऱ्याला दुसरा देखील मुलगाच झाला. त्या शेतकऱ्याच्या दुसऱ्या बायकोचा देखील काही वर्षानंतर निधन झाले. आपल्या दोन्ही मुलांचं पालनपोषण त्या शेतकऱ्याने एकट्यानेच केले. त्याचा मोठा मुलगा लग्नाच्या वयाचा आल्यानंतर शेतकऱ्यानं त्याचं लग्न लावून दिलं. त्यानंतर शेतकऱ्याचा देखील काही दिवसांनी निधन झालं. शेतकऱ्याचा दुसरा मुलगा जो त्याच्या पहिल्या पत्नीपासून झाला होता आणि त्याचा मोठा मुलगा एकत्र राहू लागले. काही काळानंतर शेतकऱ्याच्या लहान मुलाची तब्येत खूपच खराब राहू लागली. मोठ्या भावानं त्याला बरं होण्यासाठी त्याच्यावर सर्व उपचार केले, परंतु काहीही उपयोग झाला नाही. दिवसेंदिवस छोट्या भावाची तब्येत जास्त खराब होत होती आणि त्याच्या उपचारासाठी देखील खर्च खूप होत होता. एक दिवस मोठ्या भावाची बायको त्याला म्हणाली, जर तुमचा छोटा भाऊ मरण पावला तर त्याच्या उपचारासाठी आपल्याला खर्च करावा लागणार नाही आणि संपत्तीतला अर्धा वाटा देखील आपल्यालाच मिळेल. आपण एखाद्या ओळखीच्या वैद्याकडनं विष घेऊन ते तुमच्या छोट्या भावाला औषध म्हणून देऊयात, जेणेकरून तो मरण पावेल आणि आपल्यावर कोणी संशय देखील घेणार नाही. सगळे हेच म्हणतील की तो आजारी होता आणि आजारी असल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मोठ्या भावाने देखील असंच केलं. तो आपल्या ओळखीच्या एका वैद्याकडे गेला आणि त्यांना म्हणाला, मी तुम्हाला हवे तेवढे पैसे देतो, परंतु तुम्हाला माझ्या छोट्या भावाला औषध म्हणून विष द्यायचे आहे. वैद्यानं त्याची गोष्ट मान्य केली आणि त्या छोट्या भावाला विष दिले. छोटा भाऊ मरण पावला. रस्त्यातला काटा साफ झाल्यामुळं त्या छोट्या भावाच्या वहिनीला आणि भावाला खूप आनंद झाला, कारण सारी संपत्ती आता त्याच्या एकट्याच्या नावावरती झाली. त्या छोट्या भावाचा अंतिम संस्कार करण्यात आला. काही महिन्यानंतर त्या मोठ्या भावाच्या घरी मुलगा झाला. मुलगा झाल्यामुळे त्या दोघांनाही खूप आनंद झाला. मोठ्या प्रेमानं त्यांनी आपल्या मुलाचे संगोपन केले. काही वर्षात तो मुलगा देखील तरुण झाला. थोड्या दिवसांनी त्यांनी आपल्या मुलाचे देखील लग्न लावून दिले. लग्नानंतर काही दिवसातच तो मुलगा नेहमी आजारी राहू लागला.
त्याच्या आईवडिलांनी त्याला बरं होण्यासाठी खूप उपचार केले. त्याच्या उपचारासाठी त्यांनी आपली निम्म्यापेक्षा जास्त संपत्ती विकली. पण आजारपणामुळे मुलगा मरणाच्या दारात उभा होता. त्याचं शरीर एवढं कमजोर झालं होतं की आता फक्त हाडाचा सापळा दिसत होता. एक दिवस तो मुलगा पलंगावर झोपलेला होता आणि त्याचे वडील तिथेच खुर्चीत बसून आपल्या मुलाची केविलवाणी झालेली अवस्था पाहत होते. तेवढ्यात तो मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, भाऊ, आपला हिशोब आता झाला आहे. फक्त मेल्यानंतरचं वस्त्र आणि लाकडाची तयारी करा. त्याचं हे बोलणं ऐकून वडिलांना वाटलं की आजारपणामुळे आता हा काहीतरी बरळत आहे. त्यावर त्याचे वडील म्हणाले, बाळा, मी तुझा बाप आहे, भाऊ नाही. त्यावर तो मुलगा म्हणाला, मी तुझा तोच भाऊ आहे ज्याला तू विष दिलं होतं. जी माझी होती ती सर्व संपत्ती माझ्या उपचारासाठी अर्धी विकली गेली आहे. आता मला वाटतं की माझा हिशेब पूर्ण झाला आहे. हे ऐकून त्याचे वडील ढसाढसा रडू लागले आणि म्हणाले, माझ्या तर कुळाचाच नाश झाला आहे. जे मी केलं त्याचे भोग माझ्या पुढे आले आहे. परंतु ह्या सर्व गोष्टीमध्ये तुझ्या बायकोचा काय दोष, जे त्या बिचारीला जिवंत जाळण्यात येईल. त्या काळी बायकोने नवऱ्यासोबत सती जाण्याची प्रथा होती, ज्याच्यात बायकोला नवऱ्यासोबत जिवंत जाळले जायचे. तेव्हा तो मुलगा म्हणाला, तुम्हाला माहीत आहे का तो वैद्य कुठे आहे ज्यानं मला विष दिलं होतं? तेव्हा त्याचे वडील म्हणाले, तुझ्या मृत्यूनंतर तीन वर्षात त्या वैद्याचा देखील मृत्यू झाला. तेव्हा तो मुलगा म्हणाला, माझी बायको तो दुष्ट वैद्य आहे आणि मी मेल्यानंतर माझ्या चितेसोबत त्याला देखील जाळायचे आहे. मागील जन्मी त्याच्यामुळे माझा मृत्यू झाला होता, या जन्मी त्याच्या मृत्यूचे कारण मी बनलो आहे. तुमचे कर्म तुम्हाला फेडावेच लागतात, म्हणून कर्म करताना शंभरदा विचार नक्की करा. ही वायुमंडल गोल आहे, त्यामुळे तुमचे चांगले वाईट दोन्ही कर्म पुन्हा फिरून येणारच. वाईट कर्माला माफी कधीच नाही.